Bigg Boss मराठीच्या घरातील वातावरण सध्या चांगलेच तापले आहे. या आठवड्यात कॅप्टन्सी उमेदवारीसाठी पार पडलेल्या एका टास्कमुळे मोठा गदारोळ पाहायला मिळाला. खेळाचे नियम मोडणे आणि टास्क पूर्ण करण्यास नकार देणे सोनाली पाटीलला चांगलेच महागात पडले असून होस्ट रितेश देशमुखने तिची कडक शब्दात शाळा घेतली आहे. या आठवड्यात कॅप्टन्सीसाठी मेणाचं दार आणि शेणाचं दार हा टास्क रंगला होता. नियमानुसार ज्या स्पर्धकाला बहुमत बाद करेल त्याच्या अंगावर प्रतिकात्मक शेण पाडले जाणार होते. मात्र जेव्हा सोनालीचे नाव आले तेव्हा तिने अंगावर शेण पाडून घेण्यास स्पष्ट नकार दिला. या वर्तणुकीमुळे बिग बॉसने तिला पुढील आठवड्यासाठी थेट नॉमिनेट केले आहे. भाऊच्या धक्क्यावर रितेश देशमुखने या मुद्द्यावरून सोनालीचा समाचार घेतला. कलर्स मराठीने शेअर केलेल्या प्रोमोमध्ये रितेशचा पारा चढलेला दिसत आहे. रितेश सोनालीला म्हणतो की तुम्ही ठरवलं की तुम्ही त्या शेणाच्या दाराखाली उभं नाही राहणार, मग तुम्ही इथे आलात कशाला? टास्क खेळायला आलात ना? यावर सोनाली म्हणते, मला जे वाटतं ते मी. सोनालीने उत्तर देण्याचा प्रयत्न केला, पण रितेशने तिला मध्येच थांबवून म्हणतो की हा ॲटिट्यूड घरी ठेवायचा, इथे या घरात नाही दाखवायचा. इथे सगळे सारखे आहेत. यावेळी नॉमिनेट केलंय, पुढच्या वेळी घराच्या बाहेर काढेन. रितेश देशमुखच्या या आक्रमक पवित्र्यामुळे सोनालीच्या चेहऱ्याचा रंग उडाला असून घरातील इतर स्पर्धकही अवाक झाले आहेत.
सोनाली, तुम्ही ठरवलं की त्या शेणाच्या दाराखाली तुम्ही उभं नाही राहणार.
हो.
तुम्ही आलात कशाला इथे? टास्क खेळायला आलात ना तुम्ही?
पण मला जे वाटलं मी ते.
हो, एक मिनिट हो, हा ॲटिट्यूड ना घरी ठेवायची, इथे ह्या घरात नाही. इथे सगळे सारखे आहेत. त्यावेळेस नॉमिनेट केलं, पुढच्याच घराच्या बाहेर काढीन.